दुधनी केंद्रात एस जी परमशेट्टी प्रशालेचा दहावीचा निकाल पंच्याण्णव टक्के लागला असून यशाची परंपरा कायम राखली आहे. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील एस जी परमशेट्टी प्रशालेचा दहावीचा निकाल नुकताच लागला. यात अपूर्वा शिवानंद पुजारी ब्याण्णव पॉईंट वीस टक्के प्रथम, स्नेहा चंद्रकांत म्हेत्रे एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के द्वितीय, पुट्टराज शांतलिंग बाहेरमठ नव्वद टक्के तृतीय, मराठी माध्यम संचिता राजू पवार सत्याऐंशी टक्के प्रथम, तनय अशोक राठोड पंच्याऐंशी टक्के द्वितीय, सानिया इरफान बांगी ब्याऐंशी पॉईंट वीस टक्के तृतीय, कन्नड माध्यम अपूर्वा शिवानंद पुजारी ब्याण्णव पॉईंट वीस टक्के प्रथम, विद्याश्री बसवराज जन्ना सत्याऐंशी टक्के द्वितीय, कार्तिक खाजप्पा तोरणकर पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के तृतीय, सेमी माध्यम स्नेहा चंद्रकांत म्हेत्रे एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के प्रथम, पुट्टराज शांतलिंग बाहेरमठ नव्वद टक्के द्वितीय, ओमकार अनिल आळंद अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ टक्के तृतीय क्रमांक पटकावून यश संपादन केले. या यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष परमपूज्य जयगुरुशांतलिंगाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे उपाध्यक्ष महांतेश देसाई, संस्थेचे सदस्य माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सातलिंगप्पा परमशेट्टी, राजशेखर गाडी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राखी खंडाळ, उपाध्यक्ष प्रभावती हौदे, प्रशालेचे मुख्याध्यापक आर जी अलिगावे, पर्यवेक्षक एल एस गद्दी यांनी अभिनंदन केले.
मी मुख्याध्यापक श्री R G Aligave, S G Paramshetti high school Dudhni असे नमूद करू इच्छितो की आज रोजी जाहीर झालेल्या इयत्ता दहावीच्या निकालामध्ये आमच्या शाळेचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक दहा टक्के इतका लागला असून आमच्या शाळेने दुधनी केंद्रामध्ये प्रथम येण्याची परंपरा कायम राखलेली आहे. या यशामध्ये प्रथम क्रमांक कुमारी अपूर्वा पुजारी ब्याण्णव पॉईंट वीस टक्के, कुमारी स्नेहा म्हेत्रे एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, त्याचबरोबर कुमार पुट्टराज बाहेरमठ नव्वद टक्के असे घवघवीत यश मिळवले आहे. या यशासाठी प्रशासनाचे सुबद्ध नियोजन व त्याचबरोबर शिक्षकांचे सहकार्य लाभले. धन्यवाद.